shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. ज्याप्रमाणे श्रावण महिना भगवान शिवाला समर्पित आहे, कार्तिक महिना भगवान विष्णूंना समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारच्या उपासाला खास महत्त्व आहे. या महिन्यात प्रत्येक गुरुवारी व्रत पाळले जाते. यासोबतच संपत्ती आणि समृद्धीची देवी महालक्ष्मीची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार या व्रताचे पालन केल्याने भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा होते आणि त्यासोबतच जीवनात धन, यश आणि सुख समृद्धी येते. तसेच जीवनातील सर्व समस्या दूर होऊन धन समृद्धीने आयुष्य सुखी होते. हा पवित्र महिना मार्गशीर्ष 13 डिसेंबरपासून सुरू झालेला आहे आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला shanivar. आणि आजपासून कोणत्याही शनिवारी तुम्हाला कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची आहे, ज्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जेवढे पण दोष आहेत, जेवढी पण नकारात्मकता आहे, जेवढे पण अडचणी आहेत त्या सगळ्या दूर होणार आहेत आणि आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा एका दिवसात नष्ट होईल. एवढा अत्यंत प्रभावी ह्या उपायाला सेवासुद्धा म्हणू शकतो. ह्या संबंधित सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत. पवित्र महिना मार्गशीर्ष वसे लक्ष्मी अंश, तोच योग्य लक्ष्मी व्रत प्रत्येक वर्षी सर्वदा, असे हे लक्ष्मी स्तोत्र सांगतात. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेल्या भगवद्गीतेमधील विभूती योग नावाच्या 10व्या अध्यायात साऱ्या विश्वातील श्रेष्ठ गोष्टी कशा माझ्यातच आहेत हे सांगताना मार्गशीर्ष महिन्याला सर्वोत्तम मास असे म्हणून गौरविले आहे. स्कंद पुराणात देखील या महिन्याचा महिमा गायला आहे. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी, उपासना करण्यासाठी हा अत्यंत शुभ असा महिना आहे. ह्या महिन्यात विष्णूंची पूजा पाठ केल्याने अगणित असे पुण्य आपल्याला मिळत असतं. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने देवांची पूजा करतो. देवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक जण उपाय करतात. देवाला प्रसन्न करण्यासाठी काही जण शाही भोगापासून फुलापर्यंत सर्व काही विशेष महत्त्व देऊन अर्पण करतात. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही समस्या, अडचणी ह्या असतातच असतात. काहीकांच्या आयुष्यामध्ये जास्त समस्या असतात तर काहीकांच्या आयुष्यामध्ये कमी असतात. पण जर आपल्या आयुष्यामध्ये अशा काही समस्या असतील, असे काही त्रास असतील, तर अशा काही विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले, त्याच्यामुळे जे आपले जे कष्ट आहेत त्याला आपल्या नशिबाची साथ ही मिळत असते.
आठवड्यातला प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित आहे. तसाच जो आहे shanivar हा शनिदेवांना समर्पित आहे. त्याचबरोबर शनिवारी आपण मारुतीरायांची सुद्धा पूजाही करत असतो. आणि त्याचबरोबर ज्यांच्या पण कुंडलीमध्ये शनीचा त्रास असेल, शनीची साडेसाती असेल, त्यांनी तर आवर्जून शनिवारी जे आहे शनिदेवांची पूजा करावी. असं केल्यामुळे शनिदेव जे आहेत आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात आणि त्यांच्या आयुष्यातले जेवढे पण संकट आहे, दुःख आहे, दारिद्र्य हे सगळं ते दूर करत असतात. पौराणिक कथेनुसार हनुमानांनी शनिदेवाला रावणाच्या तुरुंगातून वाचवले होते. त्यामुळे शनिदेवांनी हनुमानाला वचन दिलं होतं की मी तुझ्या भक्तांवर कधीही वाईट नजर टाकणार नाही. आणि म्हणूनच भक्त जे आहेत शनिदेवाच्या प्रकोपापासून वाचण्याकरता मारुतीरायांची सेवा करतात, मारुतीरायांची पूजाही करत असतात. काळा कुत्रा शनी आणि केतू या ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. वास्तूनुसार देखील पाहिलं तर काळा रंग नकारात्मकता स्वतःमध्ये शोषून घेतो आणि म्हणूनच काळ्या कुत्र्याची उपस्थिती जरी असली, म्हणजे बरेच लोक तुम्ही पाहिलं असेल की आपल्या घरामध्ये काळा कुत्रा पाळतात, त्याचं कारणसुद्धा असंच असतं की ज्या घरामध्ये काळा कुत्रा पाळला जातो, त्याची सेवा केली जाते, त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही. आणि जर आपण शनिवारी कुत्र्याला ही एक वस्तू खायला दिली तर त्याच्यामुळे जे आहे शनिदेवाची आपल्यावर कृपा होते. आणि जर शनिदेवाची आपल्यावर कृपा झाली तर जी शनीची महादशा आहे किंवा शनीची धैया आहे किंवा शनीची साडेसाती आहे त्याचा प्रभावही आपल्यावरचा कमी होतो आणि आपली जी पण बिघडलेली कामं आहेत ती सुद्धा पुन्हा मार्गी लागतात. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, याला सेवासुद्धा म्हणू शकतो, कारण आपल्याला जी आहे कुत्र्याची सेवाच करायची असं म्हटलं तर हरकत नाही. तर चला जाणून घेऊया आपल्याला कुत्र्याला काय खायला द्यायचं आहे ज्याच्यामुळे आपल्या आयुष्यामधले जेवढे पण संकट आहेत, जेवढे पण अडचणी आहेत त्या दूर होणार आहेत. तर आपल्याला जे आहे काळ्या कुत्र्याला पोळी आणि दूध खायला द्यायचं आहे. आता आपल्याला जी पोळी जी द्यायची आहे ती ताजी बनवून घ्यायची. एक लक्षात ठेवायचं, कधीही शिळं अन्न कुत्र्याला द्यायचं नाही. जर आपण चुकूनही शिळं अन्न कुत्र्याला खायला दिलं तर त्याच्यामुळे आपल्याला दोषच लागतात. आणि दूधसुद्धा जे आपण देणार त्याच्यामध्ये अजिबात गोड नसलं पाहिजे, म्हणजे साखर वगैरे टाकून द्यायचं नाही आहे. फक्त दूध आणि ताजी पोळी जी आहे आपल्याला कुत्र्याला खायला द्यायची. आणि जर तुम्ही काळ्या कुत्र्याला खायला दिली तर त्याचा फायदा आपल्याला कित्येक पटीने जास्त मिळतो. पण जर काही कारणास्तव तुमच्या इथे काळा कुत्रा नसेल तर तुम्ही कोणत्याही कुत्र्याला दिलं तरीही चालणार आहे.
त्याचबरोबर आपल्या कुंडलीमध्ये केतू ग्रह जो आहे तो कमजोर असेल, कमकुवत असेल तर आपल्याला काय करायचं, नित्य नेमे काळ्या कुत्र्याला 1 वाटी दूध तरी आपल्याला आवर्जून पाजायचं आहे. असं केल्यामुळे आपला केतू ग्रह जो आहे तो शांत होतो. त्याचबरोबर जर आपल्या कुंडलीत कालसर्प दोष असेल तरीसुद्धा आपल्याला काळ्या कुत्र्याला दररोज दूध पाजायचं आहे. असं केल्यामुळे सुद्धा आपला जो कालसर्प दोष असतो तो सुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. कुत्रा हा कालभैरवाची स्वारी आहे आणि जर आपण कुत्र्याची सेवा केली तर त्याच्यामुळे कालभैरवाची सुद्धा आपल्याला कृपादृष्टी प्राप्त होते. आणि कालभैरव म्हणजे साक्षात महादेवांचंच उग्र रूप आहे आणि शनिदेव जे आहे ते महादेवांना आपलं गुरु मानतात. त्याच्याचमुळे जर आपण काळ्या कुत्र्याची ही सेवा केली तर शनिदेव अत्यंत आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारच्या संकट, समस्या, त्रास राहत नाही. आपली जी पण अडलेली कामं आहेत ती सगळी मार्गी लागतात आणि त्याच्याचमुळे आपल्या आर्थिक समस्या जेवढ्या पण आहेत त्या सुद्धा सगळ्या समाप्त होतात. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, ह्याला सेवाच म्हणायला हवी. पण ही सेवा जर आपण कुत्र्याची केली तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची संकट येणार नाही आहेत. तर नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळेल. आणि हा जो कुत्र्याची जी मी तुम्हाला सेवा सांगितली आहे ही प्रत्येक शनिवारी तुम्ही करू शकता. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये त्याचे चांगलेच परिणाम हे मिळणार आहेत. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.